सोलापूर मधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे एका हॉटेल कर्मचाऱ्याला विद्युत धक्का लागल्यानंतर हॉटेल मालकाने त्याला बाहेर टाकून पळ काढल्याची घटना घडली आहे गुलाब अर्जुन रणदिवे वय वर्ष एक्कावन्न राहणार शिंदफळ तालुका तुळजापूर असे जखमी कर्मचाऱ्याचे नाव आहे गुलाब हे शिंदफळ येथील एस के हॉटेलमध्ये गेल्या नऊ वर्षापासून वेटर म्हणून काम करत होते दिनांक एकतीस जुलै दोन रोजी संध्याकाळी साडेचारच्या सुमारास हॉटेलच्या गच्चीवरील पाण्याची टाकी भरताना त्यांना विद्युत वायरचा धक्का बसला त्यामुळे ते गंभीर जखमी होऊन खाली कोसळले गुलाब यांना तातडीने शिंदफळ येथील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले मात्र त्यांची गंभीर अवस्था पाहून डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी सोलापूर शहरातील रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला त्यानंतर हॉटेल मालकाने गुलाब आणि त्यांच्या नातेवाईकांना सोलापूरच्या होडगी रोडवरील मॅगोने सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बाहेर एक ऑगस्ट रोजी सोडले आणि तिथून पळ काढला आमच्या नवऱ्याला गंभीर अवस्थेत हॉस्पिटलमध्ये मा टाकून मालक पळून गेला आम्ही त्यांना खर्चासाठी विनंती केली पण त्यांनी दमदाटी केली आम्ही गरीब आहोत आम्हाला न्याय मिळावा हॉटेल मालकाने आम्हाला धमकावलं आम्ही फक्त हॉस्पिटलचा खर्च मागतोय पण त्यांनी आमच्याशी दादागिरी केली आम्हाला लवकरात लवकर न्याय हवा अशी मागणी पीडित कुटुंबांनी ओडगिरोड येथे केली आहे तो पण तेवढा खर्च देवा त्या हो मालकाने माझ्या घरी एक महिना नव दहा महिने पडू द्या की बाकीचं माझ्या मी निसारतो तेवढा मी चौघ मी वडील एक बारका भाऊ आहे असते आणि मम्मी मी पण हॉटेलवरच काम आला नाही दुसरीकडे नंदन हॉटेलला ला काम आला त्याने ते, म्हणले की माझ्या जन जेवढं होतं तेवढं मी केलं आता बाकीचे मला काही येणं होत नाही हा एक तास आले त्याची वाट बघायची तो आजपर्यंत आला नाही आता बरोबर आहे बघू शकतो तसं बघूनच आलो आता त्यांना जोपर्यंत हॉस्पिटल मध्ये आहे तोपर्यंत एवढा खर्च द्यावा एवढीच मागणी माझी दुसरं काय मागणी नाही जोपर्यंत हॉस्पिटलच्या बाहेर निघत ना तोपर्यंत एवढी हे करून देऊ म्हणून बाकी काही नाही हा कसा आहे त्यांच्या कामावर झाले नऊ वर्ष झाले माझं मला काम करत करतो आणि मला वाकडं बोया तर मी काय खर्च पाणी देऊ शकत नाही मग मी म्हणलं मला खर्च पाणी देऊ रे माझे दोन लेकर उजवा माझं जे तर मला अडवा बोरा लागलं ते मी शपथ देणार नाही माजं हां गुलाब रंधिवे गुलाब अर्जुन रंधिवे राहणार शिमखट तालुका तुळजापूर जिल्हा उस्मानाबाद झाली घटना कामावर झाली मोटर चालू करायला गेली की वरली लाईट आहे का मालकानं सांगितली ज्यांची लाईटवर पडली आहे आडेकर मुन्ना आडेकर हा पतीला काय म्हणजे कुठे जखम ही बाजू पाक गेली आणि दोन्ही पायाला झाले आणि झाले बाबा हा मालकांशी तुम्ही संपर्क केला काय मालकांचे मला काय म्हणलं तुम्हाला मालक मला देऊ शकत नाही म्हणलं पैसे हा दवाखान्याचा पैसे मी देऊ शकत नाही तुम्ही भरा तर मी काय म्हणलं माझ्यानं काय भरणं होत नाही माझी दोन चक्र जगवायचे मी भरू भरून खुरपून खाते माझं बाळाच आहे दहा मारत म्हणलं मला काय देणं होत नाही घेणं होत नाही तुम्हीच मला ना। दिलं पाहिजे म्हणलं मी अशी मागणी केली